5 interesting facts about savings bank accounts. So ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे फॅक्ट्स सांगणार आहेत जे तुम्ही आधी कधीच ऐकले नसणार आहेत आणि I am sure की मिनिमम तुम्ही 2 ते 3 असे फॅक्ट्स ते नक्की तुमच्यासाठी युजफुल तर असणारच आहेत. तर सर्वात पहिला फॅक्ट आहे की जर तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये 50,000पेक्षा जास्त डिपॉझिट करा तर तुम्हाला तुमचा पॅन कार्ड बँकेला दाखवावा लागणार. सो विदाऊट पॅन कार्ड असं पॉसिबल होऊ शकतं की बँक ते पैसे म्हणजे 50,000च्या वर जे तुम्ही डिपॉझिट कराल ते एक्सेप्टच नाही करणार. तुम्ही विचार कराल की असा रूल RBIने का बनवला आहे? बेसिकली हा जो रूल आहे तो ब्लॅक मनीच्या फ्लोला थांबवण्यासाठी आहे. सो 2016-17च्या आधी हे पॅन वगैरेची गरज नव्हती. सो बेसिकली त्याआधी लोक किती पण हवे तेवढी कॅश डिपॉझिट करायचे. इन जनरल त्यांचे जे ब्लॅकचे पैसे होते ते ते व्हाईट इझिली व्हायचे. But after demonetisation this rule of 50,000 was implemented. आणि इंडियामध्ये फक्त 22 ते 23 करोड लोकांकडे पॅन कार्ड आहे. सो ज्या लोकांकडे पॅन कार्ड नसेल त्या ते लोक आपला आधार कार्ड सबमिट करू शकता 50,000पेक्षा जास्त कॅश डिपॉझिट करायची असेल तर. आता काही स्मार्ट लोक अशी पण असतील की बोलतील की हां, 50,000ची लिमिट आहे ना, तर मी एका टाइमला 49,000 डिपॉझिट करेन. But let me remind you that this limit is for total cash deposit of 50,000. म्हणजे जर तुम्ही 2-2 हजार करून पण 50,000 पर्यंतचा कॅश डिपॉझिट करता तरी पण तुम्हाला पॅन कार्ड दाखवावाच लागणार आहे. आणि असा रूल पण एक आहे की जर तुमच्या अकाउंटमध्ये एका वर्षामध्ये 10 लाखपेक्षा जास्त डिपॉझिट झाले तर बँक तुमचे डिटेल्स इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला पाठवणार. सो ह्याचा अर्थ असा झाला की तुम्हाला IT डिपार्टमेंटवरून नोटीस येण्याचे चान्सेस आहेत. सो जर तुमचे कॅशमध्ये डिलिंग जास्त असणार आहेत तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. फॅक्ट नंबर 2 की जर तुम्ही तुमचा bank account savings account open करता तर तुम्हाला डेबिट कार्ड सोबत बरेच फ्रीच्या गोष्टी मिळण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही विचार करत असाल की यार मला तर असं काय नाही मिळालं. असं यामुळे होतं because बँक्सना या गोष्टींना व्यवस्थित ॲडव्हर्टाईज करत नाहीत म्हणून. सगळ्यात आधी जर तुम्ही स्केड्युल्ड कमर्शियल बँक बरोबर अकाउंट ओपन करता तर तुम्हाला 5 लाखची फ्री इन्शुरन्स मिळते. ही इन्शुरन्स तुम्हाला RBI देते. सो बेसिकली ह्याचा अर्थ असा झाला की जर बाय चान्स बँकला काही झालं, बँक बंद झाली किंवा what ever reasons, तर तुमचे 5 लाखापर्यंत जी अमाऊंट असणार आहे बँकेत ती RBI तुम्हाला परत करणार, बँक बंद झाली तरी पण. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या डेबिट कार्डवर पण भरपूर फ्री इन्शुरन्स मिळतात. म्हणजे प्रत्येक बँकच्या डेबिट कार्डवर वेगवेगळे फ्री इन्शुरन्सेस असतात. Let me give an example of SBI. So basically SBIच्या basic debit कार्डवर तुम्हाला 2 लाखाची ॲक्सिडेंट इन्शुरन्स मिळते, 25,000चा फ्री बॅगेज लॉस्ट इन्शुरन्स आणि 5,000पर्यंतचं फ्री परचेस प्रोटेक्शन पण मिळतं. हां, जर तुम्ही SBIमध्ये कोणते प्रीमियम अकाउंट ओपन कराल तर ह्या इन्शुरन्सेसची व्हॅल्यू थोडी वाढते. नेक्स्ट सुपर इंटरेस्टिंग फॅक्ट असा आहे की तुम्ही तुमच्या savings अकाउंटमधून जेवढी पण इंटरेस्ट इन्कम कमवता तुम्हाला त्यावर पण टॅक्स भरावा लागतो. पण ह्याच्यामध्ये पण एक गोष्ट आहे की तुमची जी 10,000 पर्यंतची इंटरेस्ट इन्कम आहे ती टॅक्स फ्री होऊन जाते under section 80 TTA of the Income Tax Act. पण आता ह्याच्यामध्ये पण ओव्हर स्मार्ट लोक मल्टिपल अकाउंट ओपन करतात, बस 10,000 पर्यंतचा इंटरेस्ट मिळेल आणि त्यांना असं वाटतं की यार बँक कुठे आपापल्यामध्ये असं डिस्कस करणार आहेत, तर माझे सगळे इंटरेस्ट इन्कम एकदम टॅक्स फ्री होऊन जाईल. बट अशी चुकी अजिबात करू नका because तुमची सगळ्या बँकेचे account details are tracked by IT department. So IT डिपार्टमेंटला exactly माहिती आहे की तुम्ही कुठून केवढं कमवलं आहे. तर चुकून पण असं नाही झालं पाहिजे की तुम्ही 2-3 हजार रुपये वाचवण्यासाठी 25-30 हजारची पेनल्टी लागेल. फॅक्ट नंबर 4. आता हा फॅक्ट आहे तुमच्या डॉर्मंट अकाउंट्सला घेऊन. यार, डॉर्मंट अकाउंट्स किंवा इनॅक्टिव्ह अकाउंट्सची प्रॉब्लेम्स ना बऱ्याच लोकांना आहे. आता असं होतं की तुम्हाला एका टाइमला बरेच बँक अकाउंट्स मॅनेज करायचे असतील तर ते थोडं कठीण होऊन जातं. सो तुम्ही कोणता ना कोणतं एक बँक अकाउंट इनॅक्टिव्ह तरी करतातच. इनफॅक्ट बऱ्याच लोकांना त्यांच्या डॉर्मंट अकाउंटमध्ये असलेला पैसा लक्षात पण नसतो. तुम्हाला असं वाटतं ना की यार, तुमचा स्वतःचा पैसा तुम्ही कसं विसरू शकता, but this fact like will be a very shocking to you. So ह्यात असं लिहिलंय की as much as ₹26,697 crore was lying in dormant accounts of banks, including cooperative banks, as on December 31st, 2020, Finance Minister Nirmala Sitharaman informed the Rajya Sabha on Tuesday. This money is lying in nearly 9 crore accounts which have not been operated for 10 years. म्हणजे 9 करोड लोकांचे टोटल 27,000 करोड पडलेले अनक्लेम्ड पैसे. सो जर तुम्ही पण त्यापैकी एक असाल तर हा फॅक्ट तुमच्यासाठी आहे. तर आता RBI बँक्सला असं म्हणतो की अशा लोकांचे डिटेल्स बँकच्या वेबसाईटवर अपडेट झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही कोणत्याही बँकच्या अकाउंटवर जाऊन, म्हणजे तुम्ही कोणत्याही बँकच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता की तुमचे अनक्लेम्ड पैसे किती आहेत. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 6 ते 7 मेजर बँक्सची लिंक्स मेन्शन करू, जिकडे जाऊन तुम्ही सरळ चेक करू शकता. Fact number 5, last interesting fact about savings account. So आता हे बऱ्याच लोकांना नाही माहिती, बट तुम्हाला जो फ्रीचा डेबिट कार्ड मिळतो त्या डेबिट कार्ड थ्रू पण तुम्ही फ्रीचे रिवॉर्ड पॉईंट्स कमवू शकता. बऱ्याच लोकांना वाटतं की रिवॉर्ड पॉईंट्स आणि कॅशबॅक्स तर फक्त क्रेडिट कार्ड्सला असतात, असं अजिबात नाही आहे. इनफॅक्ट काही काही डेबिट कार्ड्समध्ये तर क्रेडिट कार्ड्सपेक्षा पण चांगले रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात. But the catch here is की हे सगळे रिवॉर्ड पॉईंट्स 1-2 वर्षामध्ये एक्सपायर होऊन जातात. सो जर तुम्ही त्या रिवॉर्ड पॉईंट्सला यूज नाही करणार तर ते काहीच कामाचे नाही आहेत. पण तुम्हाला असं वाटत असेल ना की या डेबिट कार्ड तर कधीपासून यूज करतोय, माहिती नाही किती रिवॉर्ड पॉईंट्स वेस्ट झाले असतील. जेव्हा मला रिअलाईज झालं ना तेव्हा मला पण सेम फील झालं होतं. So these were the 5 cool facts about savings accounts. So जर तुम्हाला पण असे कोणते कूल फॅक्ट्स माहिती असतील ना तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.